हॉटेल ब्लू डायमंड व ग्रामस्थांनी जे मैदान आयोजित केलं होतं पेडगाव फाटीला,
तिकडे कुठे गेली?
या काका.
ते आज एकदम पारदर्शक व उत्कृष्टरित्या पार पडल्याबद्दल प्रथमतः मी सर्व बैलगाडी चालक, मालक, बैलगाडी शर्यत शौकीन या सर्वांच्या वतीनं मी यात्रा कमिटी संयोजक तसेच सर्व त्यांचे हितचिंतक वगैरे कार्यकर्ते असतील त्या सर्वांचं आभार व्यक्त करतो. तुम्ही खूप पारदर्शक आणि चांगल्या पद्धतीनं मैदान आयोजित केलं, पूर्ण बक्षीस सर्व मोजून सगळ्यांच्या समोर दिलं आणि निकालही चांगल्या पद्धतीनं तुम्ही दिले, त्याबद्दल अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या वतीनं परत एकदा मी तुमचं आभार व्यक्त करतो आणि महाराष्ट्रात अशीच मैदानं पार पडावी ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
पेडगाव फाटीच्या मैदानावरती अतिशय सुंदर व शिस्तबद्ध असं नियोजन यात्रा कमिटीने केलेलं आहे आणि त्यासाठी विशेष म्हणजे गावची गाडी किंवा गावच्या नावावर कुठलाही बैल या मैदानात पळवला नाही. आणि दुसरी गोष्ट अशी की खाली झेंड्याला सुद्धा व्यवस्थित शिस्त अतिशय चांगल्या पद्धतीने झालं, मैदान अतिशय सुंदर झालं, त्याच्याबद्दल काय शंका नाही.
नक्कीच.
आणि बक्षीस योग्य दिला, आम्हाला एक नंबरच्या गाडी बक्षीस दिलेली आहे.
नक्कीच.
सर्वच बक्षिसं पारदर्शक.
हा, सर्व बक्षिसे पारदर्शक व सुंदररित्या दिलेली आहे.
काका बोलता का थोडं?